सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिन्नर आवक एक हजार चाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे एकसष्ट रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव आवक पाचशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे शहात्तर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे रावरी वांबोरी आवक पाच हजार आठशे नऊ क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक पंधरा हजार पाचशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीस रुपये सर्वसाधारण दर दोन, दोन जास्तत हजार सहाशे अकरा रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक दोन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तच जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान